मोहाडी पोलिसांनी मानवी आरोग्याला घातक ऑक्सिटोसिनची वाहतूक उधळली, रिक्षाचालक गजाआड. मोहाडी नगर पोलिसांनी मानवी आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक असलेल्या ऑक्सिटोसिन इंजेक्शनच्या चोरट्या वाहतुकीचा डाव उधळून लावला आहे. राष्ट्रीय महामार्गावरील अवधान फाट्यावर सापळा रचून पोलिसांनी रिक्षाचालक अब्दुल सलाम निसार अहमद याला अटक केली असून त्याच्याकडून रिक्षासह तब्बल 87,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक नितीन करंडे यांच्या पथकाने ही धडक कारवाई केली. मालेगावहून धुळ्याकडे येणाऱ्या रिक्षाची तपासणी केली असता त्यात 10 बॉक्समध्ये तब्बल 1890 ऑक्सिटोसिनच्या बाटल्या सापडल्या. हे औषध जनावरांना दिले जाते आणि या औषधाच्या दुधामुळे स्त्रियांमध्ये वंध्यत्व, गर्भपात आणि लहान मुलांमध्ये कॅन्सरसारखे गंभीर आजार होऊ शकतात. या प्रकरणी आरोपी विरोधात भारतीय न्याय संहिता आणि प्राणीछळ प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.
नमस्कार, मी PI Shilpa Patil, Mohadi police station. दिनांक 22 रोजी आपल्याला एक गोपनीय माहिती मिळाली की एक रिक्षा चालक म्हशींना पाणवण्यासाठीचे जे ऑक्सिटॉक्सिन इंजेक्शन्स असतात त्याच्या बॉटल्स घेऊन जात आहे. त्यावरून आपण सापळा रचून PSI Karande, head constable Sachin Wagh, Pankaj Chavan, Chetan Jholekar आणि जितेंद्र सैलाने अशांनी ती रिक्षा पकडून ते बॉक्स चेक केले असतात. त्याच्यामध्ये आपल्याला एकूण 10 रिक्षामध्ये 10 बॉक्स मिळून आलेले आहेत. त्याच्यामध्ये 189 बॉटल्स होत्या. यावरून आपण सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन यांच्याशी संपर्क करून त्यांच्या उपस्थितीत पंचनामा करण्यात आलेला आहे व सदरचा माल जप्त करून मोहाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर इंजेक्शन हे जनावरांना म्हणजे म्हशींना, दुभते जे जनावर असतात त्यांना लावल्याने त्यांना अधिकचे दूध येते व या दुधामध्ये मुळे स्त्रियांना वंध्यत्वाचे आजार, अवेळी गर्भपात, कॅन्सरसारखे भयानक आजार, बालकांना त्वचेचे आणि श्वसनाचे प्रॉब्लेम असे अतिशय गंभीर आजार या इंजेक्शनचे जे दूध असतं त्याच्याने होतात. तरी आमचं नागरिकांना आवाहन आहे की ज्या ठिकाणून आपण दूध घेतात तर त्याची चाचपणी करणं गरजेचं आहे. ही कारवाई माननीय SP साहेब, ॲडिशनल SP साहेब आणि SDPO यांच्या मार्गदर्शनाखाली मोहाडी पोलीस स्टेशन यांनी केलेली आहे. नमस्कार.